नमस्कार मंडळी, तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी एप्रिल ते सप्टेंबरमध्ये आम्ही अमेरिकेत जिथे राहतो तिथे farmersmarket भरलेलं आहे. इथे स्थानिक शेतकरी स्वतःची उत्पादने घेऊन येतात. ताजी फळं, भाजीपाला, घरगुती बनवलेले पदार्थ आणि अजूनही बरंच काही या farmersmarketमध्ये असतं. आपल्याकडे ज्या भाज्या आणि फळांना एक्झॉटिक म्हणतात ते भाज्या आणि फळं इथे सहज उपलब्ध होतात आणि तुलनेत स्वस्तही असतात. या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार इथे असलेले फळं आणि भाज्या ह्या ऑर्गॅनिक किंवा खूप कमी केमिकल वापरून पिकवल्या जातात. इथे सगळं फ्रेश मिळतं म्हणून लोकही खूप गर्दी करतात. बऱ्याच वेळा farmersmarket म्हणजे लोकांसाठी एक छोटीशी पिकनिकच असते. वेगवेगळ्या प्रकारची आणि वेगवेगळ्या टेस्टची फळं इकडे पाहायला मिळतात आणि ही लोकं फ्री सॅम्पल देतात, त्यामुळे आपण आपल्याला आवडलेली फळं अचूक घेऊ शकतो. अमेरिकेत स्थलांतरित लोक जास्त असल्यामुळे फक्त अमेरिकेचं खाणं नाही तर इतर देशांचेही पदार्थ इथे टेस्ट करायला मिळतात. तर असे हे अमेरिकेतले farmersmarket तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा.